नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला पालकचे धपाटे करून दाखवणार आहे. एकदम पौष्टिक आणि खूप खायला टेस्टी लागतात. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. कढीपत्त्याचा एक पत्ता घेतलेला आहे, इथं अद्रक आहे, अद्रक थोडंसं घेतलं आहे आणि इथं लसूण घेतलेला आहे, मिरची घेतली, हिरवी मिरची एकदम तिखट आहे आणि इथं मी कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत बघा. हे देठं मी कशामुळे घेते की खूप ह्याच्याने टेस्टी होतं एकदम. तर हे देठं आपली वाया पण जात नाही आणि वाटणामध्ये टाकली ना तर एकदम मस्त त्याची टेस्ट येते. हे बघा अशी एकदम, हे काय कवळी आहेत, हे काय जास्त निबर नाही आहे. हे बघा अशी तुटतात, अशी देठं घ्यायची आपली. आणि इथं पालक घेतलेला आहे मी, गावाकडून मी पालक आणलेला आहे. तर हा खूप छान पालक आहे, स्वच्छ धुवून वगैरे मी घेतलेला आहे. हे बघा पानं तुम्ही बघू शकता किती मोठी मोठी आहेत. तर त्याच्यासाठी आता ही मी वाटून घेणार आहे आणि एकदम झणझणीत आणि टेस्टी एकदम धपाटे होतात आपले पालकचे. तर चला बघूया मी कशी करते. तर मी आज तुम्हाला खलबत्त्यामध्येच वाटणार आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी खलबत्ता, ह्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर हे मस्त आता ठेचून घेणार आहे मी, जास्त पण मोठं करा, बारीक नाही करायचंय. हे जराशा तोडून घालते मिरच्या, म्हणजे पटकन बारीक होतात. दोन दोन तुकडे करायचे आणि खूपच छान होतात, टेस्टी होतात एकदम. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही एकदा. तर मी आता ठेचून घेते. आता मिरची बारीक झालेली, आता एक कोथिंबीरची देठं घालते आणि अद्रक पण घालणार आहे, लसूण पण. आता हे चांगलं जाडसर ठेचून घेते मी. हे बघा मंडळी, असं जाडसर ठेवलेलं आहे मी, जास्त बारीक करायचं नाही, अशी भरट ठेवायची मस्त. आता आपण धपाटे करायला घेणार.
आता हे पालक चिरून घेते मी मस्त. बारीक चिरायचा एकदम. नुसती पानच घ्यायची पालकची, पुढचे देठ काढून टाकायचे. आता मी हे काढून घेते ठेचा पण. तर मंडळी, मी आता धपाटे करते. तर हे दिवाळीतलंच धपाट्याचं पीठ आहे, मी दळून ठेवलेलं घरीच. तर ते आणखीन संपलेलं नाही आहे माझं धपाट्याचं पीठ. तर ते मिक्स पीठ आहेत सगळे. मी व्हिडिओ टाकलेला आहे मागच्या ह्याच्यात, तर तुम्ही नक्की बघा तो जाऊन कसं केलेलं आहे मी धपाट्याचं पीठ. तर मी आता चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे मी. थोडासा ओवा घेतला आहे, हातावर क्रश करून टाकायचं. बाकी ह्या पिठामध्ये सगळं आहे, जिरे धने वगैरे. तर मी काय टाकणार नाही पावडर वगैरे आता. आणि पालक टाकायचा खूप सारा. मुलं वगैरे पालक खात नाहीत बघा, त्याच्यामुळं पालक भरपूर टाकायचा, असं खातात मुलं. आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आणि कांदा कापलेला आहे मी एक मोठा, आणि कोथिंबीर पण कापून घेतली, थोडीशी देठं पण याच्यात वाटलेले. हे सगळं टाकणार आता वाटण. थोडी हळद टाकायची. आणि हिंग टाकायचं थोडंसं. आणि हे चांगलं मळून घ्यायचं, मिक्स करायचं आधी सगळं. आणि हे वाटलेलंच पाणी तेच घालणार मी ह्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घेते. आता मिक्स करून झालं व्यवस्थित. थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही, थोडंसं टाकायचं आणि मळून घ्यायचं चांगलं. आता हे खलबत्त्यातलंच पाणी होतं थोडंसं, मी इसळून घेतलेलं आहे खलबत्ता. तर खलबत्त्यामुळे खूप भारी टेस्ट येते. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पण वाटून बघा एकदा, आणि हे असे करून बघा धपाटे माझ्या पद्धतीने. खूप चविष्ट होतात, मस्त एकदम.
खलबत्त्याची टेस्ट वेगळीच असते, त्याच्यामुळं एकदा तुम्ही मिक्सरऐवजी खलबत्त्यात करून बघा तुम्ही. आणि चांगलं मळून घेते आता. त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याची पात पण टाकू शकता, मेथी टाकू शकता, कुठलीही भाजी पालेभाजी असेल ना ती कट करून टाकू शकता तुम्ही. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं, मस्त एक गोळा करून घ्यायचा. आता मळून झालेला आहे गोळा. आता तेल थोडंसं लावायचं. हे बघा, ह्या पद्धतीने मळायचं. तर खूप अप्रतिम असे आपले धपाटे होतात मस्त. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता हा असा कपडा घ्यायचा एक, कुठलाही घ्या तुम्ही कॉटनचा. म्हणजे रुमाल असाच नवीनच रुमाल होता तो मी यालाच केलेला आहे धपाटेसाठी. आणि एक गोळा घ्यायचा. असं पाण्याचा हात लावून चांगले थापून घ्यायचे. तुम्हाला तीळ लावायचे असेल तर लावू शकता तुम्ही, पण मी काही लावणार नाही, आता उन्हाळे दिवस आहे तर तीळ जरा गरम असतात, तर मी तीळ काही लावणार नाही आहे, तर तुम्ही लावू शकता. असं पाणी लावत लावत असं थापून घ्यायचे मस्त. आणि असे होल करायचे, म्हणजे चांगलं शिजलं जातं. असे होल करून घ्यायचे. तर आता भाजून घेऊया. तर मी तवा टाकलेला आहे, त्याच्यावर तेल थोडंसं सोडते. आणि हे अलगद कापड उचलायचं. आणि असं अलगद टाकायचं. मस्त बसले बघा धपाटे. आणि त्याला झाकण ठेवून द्यायचं 5 मिनिटं, म्हणजे चांगलं शिजतं व्यवस्थित. 2 मिनिटानंतर पलटी मारायची. झाकण उघडूया.
टाकतो आपण धपाटं तेव्हा त्याच्या मोठा ठेवायचा गॅस आणि नंतर थोडासा कमी करून घ्यायचा. आता हे सगळीकडनं सोडून घेतलं. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे खरपूस. आणि परत झाकण ठेवायचं 2 मिनटं, परत चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा मंडळी, एकदम मस्त खरपूस भाजलेलं आहे दोन्ही साईडनी, तुम्ही बघू शकता. तर आता मी काढून घेणार आहे. चांगलं भाजलेलं आहे आपलं हे. तर दुसरं टाकून घ्यायचं आता त्याच पद्धतीने. तेल घालायची काही गरज नाही दुसऱ्या वेळेस. वरून थोडंसं सोडायचं आपण, थोडंसं सोडायचं, जास्त नाही. आणि झाकून ठेवायचं. याच पद्धतीने मी सगळे धपाटे करून घेते. हे बघा मंडळी, दही आणि धपाटे मस्त झालेले आहेत एकदम लुसलुशीत. आजचा ब्रेकफास्टच आहे आमचा हा. तर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.